नमस्ते तू महामाये श्रीपीठे सुरपूजिते, शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे का असा प्रश्न तुम्हाला कधी पडला आहे का? किंवा मग आपली कुलदेवी आपल्यावर नाराज तर नाही ना? या गोष्टीचा तुम्ही खोलात जाऊन कधी विचार केलाय का किंवा अभ्यास केलाय का? नाही ना? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपली कुलदेवी प्रसन्न असेल तर अशी कोणती 6 लक्षणे आपल्याला दिसून येतात की त्यावरून कळते की आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचं नाव जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा. म्हणजे काय होईल, रोजच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील.
सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊया की कुलदेवी म्हणजे नेमकं काय. जी आपल्या कुळाचं रक्षण करते, आपल्या घराच्या प्रगतीमध्ये जिचा आशीर्वाद असतो. कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून कुलदेवता हा शब्द बनला आहे. कुळाची देवता ती कुलदेवता. ज्या देवतेची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो, ती देवता म्हणजे कुलदेवता असं म्हटलं जातं. पूर्वीपासून आपल्या घरामध्ये म्हणजे पिढ्यानपिढ्या आपल्या कुलदेवीची सेवा आपल्या घरात घडत असते.
आपली कुलदेवी कोणती हे आपल्या पूर्वजांकडून, आपल्या आजी आजोबांकडून आपल्याला माहीत पडत असतं. त्यानुसार आपण आपापल्या कुलदेवीची सेवा करत असतो. जसं की कोणाची देवी तुळजापूरची तुळजाभवानी माता असेल, कोणाची कुलदेवी कोल्हापूरची देवी महालक्ष्मी असेल, कोणाची कुलदेवी माहूरगडची रेणुका माता असेल, अशी प्रत्येकाची कुलदेवी वेगवेगळी असते. तर तुमची कुलदेवी कोणती आहे हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. जर एखाद्या घरची कुलदेवी नाराज असेल तर त्या घरात सतत वादविवाद होत राहतात, घरात काहीच नीट राहत नाही, संतान सुख प्राप्त होण्यासाठी देखील अडचणी येतात. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या समस्या जर आपली कुलदेवी आपल्यावर नाराज होत असेल तर आपल्यासमोर उद्भवत असतात. ज्याप्रमाणे आपल्या कुटुंबाचा सांभाळ करायला आपल्या घरात वडीलधारी माणसं असतात, आपले आईवडील असतात, आपले पूर्वज होऊन गेलेले असतात, आपले पंजोबा होऊन गेले असतील, त्याचप्रमाणे
आपल्या कुळाचा सांभाळ करण्यासाठी आपली कुलदेवी असते. म्हणूनच कुलदेवीसाठी मंगळवारी किंवा शुक्रवारी घरातील कोणत्याही एका सदस्याने उपवास केला पाहिजे.
आणि वर्षातून एकदा आपल्या वडीलधाऱ्या माणसांसह, घरातील लहान मुलाबाळांसह सर्वांनी वर्षातून एकदा तरी कुलदेवीच्या दर्शनासाठी गेलं पाहिजे.
त्यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यावर कायम बनून राहतो, कुलदेवी आपल्यावर प्रसन्न राहते. आपल्यावर एखादा आकस्मिक प्रसंग येणार असेल किंवा कोणतीही समस्या येणार असेल तर त्यासाठी आपण आपल्या देवघरामध्ये कुलदेवीचा मंगल कलश स्थापन केला पाहिजे. तर मंगल कलश कसा भरून ठेवायचा, केव्हा भरायचा, त्यामधील पाणी केव्हा बदलायचं याबद्दलची सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. मंगल कलशामुळे आपल्या घराचे, आपल्या कुटुंबाचे समस्यांपासून, संकटांपासून संरक्षण होत असते. कुलदेवी आपल्या घरावर प्रसन्न राहावी असं आपल्याला प्रत्येकालाच वाटतं, पण कुलदेवी प्रसन्न ठेवण्यासाठी खूप कठोर परिश्रम करण्याची गरज पडत नाही. फक्त ज्यावेळेस वर्षभरात आपण काही मंगल कार्य करतो, नवीन काहीतरी सुरुवात करतो, आपल्या घरात एखादं नवीन बाळ जन्माला येतं किंवा लग्न कार्य यांसारखी नवीन काही सुरुवात असेल आपल्या घरामध्ये, त्यावेळेस आपण आपल्या कुलदेवीचा कुळाचार करायचा असतो. तिला विसरायचं नाही, तिचं नामस्मरण आपण करायचं असतं. आता मी तुम्हाला ती खास लक्षणे सांगते की ज्यावरून आपल्याला कळतं की आपल्या घरातील कुलदेवी जागृत आहे, कुलदेवी आपल्या घरावर प्रसन्न आहे. तर बघा, कुलदेवी जर आपल्यावर प्रसन्न असेल तर त्या घरातील कोणत्याही सदस्याने एखादं काम हाती घेतलं तर ते पूर्णत्वास जातं. बऱ्याचदा काय होतं, आपण एखादं काम हाती घेतलं की त्या कामांमध्ये अडथळे येत राहतात, काही ना काही कारणांमुळे ते काम पूर्ण होत नाही. पण कुलदेवीचा जर आशीर्वाद आपल्यावर असेल तर आपलं काम पूर्णत्वास जातं. जर अगदी साधं काम असेल तरी ते तुमच्याकडून पूर्ण होऊ शकत नसेल तर समजून जायचं की कुठेतरी काहीतरी चुकतंय, आपलं काहीतरी चुकतंय. त्यामुळे वर्षभरातून एकदा का होईना आपण कुलदेवीच्या दर्शनासाठी सर्वांनी सहकुटुंब जाऊन यायचं. कुलदेवी आपल्यावर प्रसन्न असण्याचं दुसरं लक्षण मी तुम्हाला सांगते. ज्या घरातील स्त्रिया पुरुषांचा आदर करतात, पुरुष स्त्रियांचा आदर करतात किंवा घरात सर्व मिळून मिसळून राहतात, घरात कोणतंही काम करायचं असेल तर सर्वांचं मत घेतलं जातं, एकमेकांच्या मताचा आदर केला जातो, त्या घरात गृहकलह म्हणजे वादविवाद, भांडणतंटा होत नाही.
घरात वडीलधाऱ्यांचा मान केला जातो. घरातील छोटी मुलं आज्ञाधारक असतात. जो कोणी कुटुंब प्रमुख असतो, कुटुंबातील कर्ती व्यक्ती असते, ती जे काही निर्णय घेते ते सर्वांचा विचार करून घेते. आणि हेच ते लक्षण आहे की त्या घरावर आपली कुलदेवी प्रसन्न राहते. त्यानंतरचं पुढचं तिसरं लक्षण असं आहे, घरात आल्यावर अत्तराचा सुगंध सगळीकडे पसरला आहे असं वाटत असेल, घर प्रसन्न वाटत असेल, आपलं घर सगळं व्यवस्थित आनंदाने सुखासमाधानाने भरलेलं आहे असं वाटत असेल, तर त्यावेळेस समजून जायचं की आपल्या कुलदेवीचा आपल्यावर आशीर्वाद आहे, आपली कुलदेवी माता आपल्या घरामध्ये जागृत आहे, तिचा वरद हस्त आपल्या डोक्यावर आहे आणि हेच ते लक्षण आहे की मग समजून जायचं आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे.
बऱ्याचदा काही व्यक्ती आपल्या घरातून बाहेर पडत असतात कामानिमित्त, जॉबनिमित्त, उद्योगधंद्यांनिमित्त, तर त्यांना घरी जायचा टाईम झाला की असं वाटतं की अरे नको घरी जायला, माहिती आहे घरी जाऊन काय वाढून ठेवले असणार, म्हणजे घरात सतत वादविवाद होत राहतात, खटके उडत असतात, त्यामुळे घरी जायला असं नको नको वाटत असतं. यावरून समजून जायचं की आपलं काहीतरी चुकतंय किंवा आपली देवी माता, आपली कुलदेवी माता आपल्यावर नाराज आहे. पुढचं चौथं लक्षण असं आहे की ज्यावरून समजतं की आपली कुलदेवी माता आपल्यावर प्रसन्न आहे. ते लक्षण म्हणजे ज्या घरात संतती प्राप्तीसाठी कुठल्याही अडचण येत नाही. बऱ्याच घरांमध्ये संतती प्राप्तीसाठी नवस केले जातात, देवदर्शनाला जावं लागतं, मग ती संतती प्राप्त होते. पण ज्या घरांमध्ये कुठल्याही नवसाशिवाय संतती प्राप्त होते, मुलगा पाहिजे असेल तर मुलगा होतो, मुलगी पाहिजे असेल तर मुलगी होते, तर यावरून आपण समजून जायचं की संतती प्राप्तीसाठी कुठलीही अडचण येत नाही, कोणताही नवस करावा लागत नाही, जे पाहिजे आहे ते संतती सुख आपल्याला मिळतंय, तर त्यावरून आपण समजून जायचं की आपली कुलदेवी आपल्यावर नक्कीच प्रसन्न आहे. पुढचं पाचवं लक्षण असं आहे ते म्हणजे कोणतीही वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. खूप प्रबळ जरी ती वाईट शक्ती असली तरीही ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही, कारण कुलदेवी असो कुलदेव असो यांचं स्थान आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारामध्ये असतं. त्यामुळे कोणीही कितीही वाईट नजर आपल्या घरावर टाकण्याचा प्रयत्न केला, वाईट करणी करण्याचा प्रयत्न केला तरीही आपल्या घरावर त्याचा काहीच असर होऊ शकत नाही, कारण कुलदेवी आपल्या घरामध्ये जागृत असते, प्रसन्न असते, हेच ते लक्षण आहे. पुढचं आणि शेवटचं म्हणजे सहावं लक्षण असं आहे की ज्यावरून आपण समजायचं की आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. बऱ्याचदा आपण आपल्या आजी आजोबांकडून किंवा इतर कोणाकडून ऐकलेलं असेल की अरे देवी माझ्या स्वप्नात आली होती आणि तिने मला हे हे करायला सांगितलं, मला दर्शनाला यायला सांगितलं. बऱ्याचदा काय होतं की कुलदेवी आपल्या किंवा घरातील कोणत्याही इतर सदस्याच्या स्वप्नात जाऊन सांगते की हे शुभ कार्य कर किंवा मग दर्शनाला ये किंवा हे कर ते कर असं सांगत असते. त्यावरून आपण समजून जायचं की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. पण कुलदेवी ही एक रक्षात्मक शक्ती आहे. प्रत्येक कुळाचं रक्षण करण्यासाठी प्रत्येकाची कुलदेवी ही वेगवेगळी असते, त्यानुसार ती आपापल्या कुळाचं रक्षण करत असते आणि आपणही आपापल्या कुलदेवीचा कुळाचार सेवा आपल्या परीनं होईल तितकं करायचं असतं. कुलदेवीच्या बाबतीत सर्वात सोपा नियम असा पाळायचा आहे तो म्हणजे आपल्या कोणत्याही कामात अडथळा येऊ नये असं आपल्याला वाटत असेल किंवा मग संतती सुखासाठी आपल्याला कोणत्याही बाधा येऊ नये किंवा कोणत्याही कार्यात कसलीही अडीअडचण आपल्याला येऊ नये असं वाटत असेल तर जेव्हा कधी आपण काही नवीन सुरुवात करणार असेल तर त्यावेळेस आपण कुलदेवीचं नामस्मरण करायला विसरायचं नाही. कोणतंही शुभ कार्य आपल्या घरी होणार असेल किंवा आपण काही नवीन सुरुवात करणार असेल किंवा आपल्याला कुठेतरी बाहेर जायचं आहे आणि आपण सुखरूप घरी परत यावं असं वाटत असेल, थोडक्यात काय तर आपण कुलदेवीचं आशीर्वाद घ्यायला विसरायचं नाही. आपण नेहमी कुलदेवीचा आशीर्वाद घेतला पाहिजे. त्यामुळे कुलदेवी आपल्यावर प्रसन्न राहते, तिचा वरदहस्त आपल्यावर राहत असतो. तर ही जी काही मी 6 लक्षणे सांगितली ती जर आपल्याला दिसत असतील, असे संकेत आपल्याला मिळत असतील तर त्यावरून आपण समजून जायचं की आपली कुलदेवी माता नक्कीच आपल्यावर प्रसन्न आहे, आपल्यावर नाराज नाही. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.